नमस्कार. खास नवरात्रीनिमित्त आज मी आपल्यासमोर देवीचे खूप सुंदर असे भजन सादर करीत आहे. चला तर मग ऐकूया देवीचे भजन. सर्व मंगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. शालू हिरवा मळवट भरवा, वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा, वेणीत गजरा घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. अश्विन मास आला ग बाई प्रतिपदेचा दिन, वाजत गाजत अंबा बसली घटात येऊन. अश्विन मास आला ग बाई प्रतिपदेचा दिन, वाजत गाजत अंबा बसली घटात येऊन. सनई चौघडा वाजेदारी, गोंधळ मंदिरी घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. हिरवीगार पैठणी साडी पदर जरीदार, एक विराती अंबाबाई नेसली भरदार. हिरवीगार पैठणी साडी पदर जरीदार, एक विराती अंबाबाई नेसली भरदार. खण नारळ तांदूळ बाई ओटीत हिच्या घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. एक विराती अंबाबाई अमरावतीची शोभा, भक्तांच्या कल्याणासाठी उभी आहे हो अंबा. एक विराती अंबाबाई अमरावतीची शोभा, भक्तांच्या कल्याणासाठी उभी आहे हो अंबा. अहंभाव तो विसरून या लोटांगण चरणी घाला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. भक्त तुझे ग विनविती तुझला ऐकून घे ग आई. तुझ्या नावाने मागे जोगवा, बळ हे आम्हा देई. भक्त तुझे ग विनविती तुझला, ऐकून घे ग आई. तुझ्या नावाने मागे जोगवा, बळ हे आम्हा देई. विष्णुदास गाणी गाई, जीव हा धुंद झाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. शालू हिरवा मळवट भरवा, वेणीत गजरा घाला. आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला, आला ग बाई आंबेचा उत्सव आला. बोल अंबा मात की जय. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.